Office Love Story भाग सत्तावीस. दुसऱ्या दिवसापासून रितूची पुन्हा पहिल्यासारखी धावपळ सुरू झाली होती. प्रोजेक्टची डेडलाईन्स जवळ आल्याने तिला खूप काम होते. तन्मयही आता प्रोजेक्टवर जास्त लक्ष देत होता आणि रितूला शक्य ती सर्व मदत करत होता. कधी कधी तर तो स्वतःहून तिच्याकडे जाऊन विचारपूस करायचा, रितू, काही मदत हवी आहे का? काही अडचण येत असेल तर सांग. रितूही जिथे अडत आहे, प्रॉब्लेम येत आहे तिथे काही किंतु परंतु न ठेवता त्याला विचारायची. त्यांना एक दिवस आड साईट व्हिजिटिंगसाठी जायला लागायचे. काम कुठपर्यंत आले आहे आणि कसं चालू आहे हे बघायला. पॅकेजिंग, मटेरियल, फोटोशूट, कधी कधी तर रात्री उशिरापर्यंत त्यांचे काम चालायचे. रितू बिचारी दमून जायची. रात्री झोपल्यावर कधी कधी तर तिला सकाळी जागच यायची नाही. त्यामुळे तिला परत ऑफिसला जायलाही उशीर व्हायचा. ती बिचारी स्वतःशीच वैतागून म्हणायची, देवा, ही धावपळ कधी संपणार? असेच दोन महिने त्यांच्या कामात निघून गेले आणि प्रोजेक्ट लॉन्च व्हायच्या आधीच मार्केटमध्ये त्यांच्या प्रोजेक्टची चर्चा सुरू झाली झालेली. रितूच्या मार्केटिंग टीमने त्यांचं काम अचूक केलेले. प्रोजेक्ट लॉन्चही न होता त्याची वाढणारी क्रेज पाहून बिझनेस पार्टनर ही खूप खुश झाले. त्यांनी तन्मय, रितू आणि तिच्या टीमचे तोंडभरून कौतुक केले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. परंतु तन्मयने मात्र त्याचे सगळे क्रेडिट रितू आणि तिच्या टीमला दिले. तो क्लायंट्सला म्हणाला, हे सर्व क्रेडिट रितू आणि तिच्या टीमला जाते. त्यांनीच हे काम एवढ्या कमी वेळात आणि उत्कृष्टपणे पूर्ण केले. रितू त्याच्याकडे बघत स्माईल करायची. खरं तर त्याच्या मदतीशिवाय हे शक्यच नव्हते. क्लायंट्सच्या कौतुकामुळे तन्मय तर खुश होताच, पण त्याचे डॅडही तन्मय, रितू आणि तिच्या टीमवर खुश झाले होते. त्यांचाही चेहरा आनंदाने फुलला होता. आनंदाच्या भरात तन्मय घरी आला. त्याने आऊ, मॉम, तन्वी तिघींनाही धावत जाऊन ही आनंदाची बातमी सांगितली. आऊ, मॉम, तन्वी, आपला प्रोजेक्ट वेळेच्या आधीच पूर्ण झाला. क्लायंट्स खूप खुश आहेत. त्याने आनंदाने सांगितले. तो रितूचे कौतुक करून थकत नव्हता. रितूने तर कमालच केली. तिच्या अंडर टीमने एवढं अविश्वसनीय काम केले. तिच्यामुळेच हे शक्य झाले.
आऊ आणि त्याची मॉमही त्याच्या आनंदात खुश झाल्या. तन्मयची मॉम त्याच्यासोबत थोडी गंमत करायच्या मूडमध्ये होती. तिच्या चेहऱ्यावर खोडकर हसू आले. बघितलं आऊ, किती कौतुक चाललंय ते रितूचं. याआधी तुम्ही बघितलं का हो याला असं कुणाचं कौतुक करताना? तन्मयच्या मॉमने हळूच आऊंना डोळा मारत म्हटले. तसे आऊही हसत तन्मयच्या मॉमच्या प्लॅनमध्ये सामील झाल्या. नाही गं, पहिल्यांदाच बघतेय मी पण. त्या मिश्किलपणे हसल्या. तन्मयच्या मॉमने पुढचा डाव टाकला. आऊ, जर ह्याला रितू पसंत असेल तर बोलणे करायला जायचं का आपण तिच्या घरी? त्यांच्या आवाजात चिडवण्याचा सूर होता. तन्मय मॉमच्या एकदम बोलण्याने गडबडून गेला. त्याचे गाल किंचित लाल झाले. त्याने नजर चोरत म्हटले, मॉम, काही काय तुझं? मी तिचं असंच कौतुक करत होतो. तिने खरंच चांगलं काम केलं म्हणून. आणि चांगलं काम केल्यावर कौतुक तर झालंच पाहिजे ना? तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे बोलणे अडखळत होते. हो का, असं आहे तर? म्हणजे तुला नाही आवडत ना रितू? चला, बरं झालं. मला आपलं उगाचच वाटलं की तुला रितू आवडत असेल. बरं झालं तू काय ते क्लिअर केलंस. उगाच गैरसमज झाला असता आमचा. तन्मयच्या मॉमने सुस्कारा सोडत रिलॅक्स व्हायचे नाटक केले, पण त्यांच्या डोळ्यात खोडकरपणा स्पष्ट दिसत होता. हळूच आऊंना आणि तन्वीला डोळा मारला. मग आऊ मग आऊंना उद्देशून त्या म्हणाल्या, मग आऊ, मी काय म्हणते, ह्याला नाही आवडत रितू तर माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, दिसायला सुंदर आहे, शिकलेली आहे, हुशार आहे. आपण तिचं स्थळ बघायचं का मग तन्मयसाठी? आऊही त्याची मजा घेत हसल्या. हो का, चांगली आहे ना मुलगी? मग एकदा भेटायला बोलव तिला आणि तिच्या घरच्यांना. आपण भेटून बोलू. आवडली तर करू पुढची बोलणी. काय तन्मय? त्यांच्या आवाजातही खोडकरपणा होता. मॉम, आऊ, काय चालू आहे तुमचं? तन्मयने त्रासिकपणे विचारले. पण त्याचे लक्ष मॉमच्या बोलण्याकडे होते. मी कुठे बोललो मला रितू आवडत नाही? त्याच्या तोंडातून नकळत सत्य बाहेर पडले.
म्हणजे आवडते, हो ना? हं हं, बोल बोल. तन्वीने मोठ्याने हसून त्याला चिडवले. भाई, तू ब्लश करतोयस? ओएमजी. तिने मुद्दाम त्याला अजून छेडले. बदला हो, दुसरं काय? ए, तू गप गं. तन्मयने तिला रागावून पाहिले. पण त्याचे गाल अजूनच लाल झाले होते. मॉम, प्लीज, आपण घाई करायला नको. मला ती आवडते, पण मला हे माझ्या पद्धतीने हँडल करू दे. मला आधी तिच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज घाई करू नका. तो त्यांना विनवणी करत होता. त्याच्या आवाजात थोडी अस्वस्थता होती. बरं, पण मला माझी सून लवकरात लवकर आपल्या घरी हवी आहे. तन्मयच्या मॉमने हसून म्हटले. तन्मय वैतागला. त्याने नाहीमध्ये मान हलवली आणि त्याच्या रूममध्ये निघाला. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि लाजेचे मिश्रण होते. हो हो सूनबाई, शांत व्हा. आऊंनी तन्मयच्या मॉमला हसून म्हटले. आत्ताची पिढी आहे ती. त्यांना त्यांची स्पेस द्या. वेळ आली की करेल तो सगळं व्यवस्थित. आणि आपण आहोतच की त्याच्यासोबत. हो आऊ. तन्मयच्या मॉमने हसत मान डोलावली. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. प्रोजेक्टचे काम पूर्ण झाल्याने रितू दोन दिवस सुट्टीवर होती. या प्रोजेक्टमुळे तिला सियाकडे पुरेसे लक्ष देता आले नव्हते. त्यामुळे आता हे दोन दिवस ती पूर्णपणे तिच्या सोबत घालवणार होती. तिला तिच्या स्कूलमध्ये स्वतः सोडायला आणि आणायला जाणार होती. हे ऐकून सियादेखील खूप खुश झाली. तिच्या चेहऱ्यावर मोठे हसू उमलले होते. ती रितूच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, मम्मा, आपण खूप खेळूया, खूप मजा करूया. हो. रितूने हसून संमती दर्शवली. रितू दोन दिवस ऑफिसमध्ये नसल्याने तन्मयचे मन लागत नव्हते. या प्रोजेक्टमुळे त्याला तिची सतत आजूबाजूला असण्याची सवय झाली होती. तिच्यासोबत काम करणे, बोलणे त्याला आवडू लागले होते. शिवाय आता ते नॉर्मल एका मित्रमैत्रिणीसारखे बोलत होते. ती समोर नसल्याने त्याचे कामातही लक्ष लागत नव्हते. दुसऱ्या दिवशी तन्मय त्याच्या मीटिंगनिमित्त क्लायंटला भेटून गाडीत बसत होता. त्याच्या मनात अजूनही रितूचेच विचार होते. एवढ्यात त्याला त्याच्या साईड मिररमधून रितू तिथे दिसली. त्याचे डोळे चमकले. त्याच्या चेहऱ्यावर आपसूकच हसू उमटले. तो तिला तिथे बघून खूप खुश झाला होता आणि घाईघाईने गाडीतून बाहेर पडला. पण ती इथे काय करतेय असा विचार त्याच्या मनात चमकून गेला. तो तिच्याजवळ जाणार तोपर्यंत ती रस्ता क्रॉस करून पलीकडे गेली होती. त्याने समोर पाहिले तर एक प्ले ग्रुप, प्ले स्कूल होते. पण ती इथे काय करतेय? तो विचारात पडला. नक्की रितूच आहे का? की कोणी दुसरी मुलगी आहे? त्याला क्षणभर शंका आली. पण वाटत तर रितूच होती. तो तिथेच बाजूला उभा राहून बघत होता. त्याचे डोळे त्या मुलीवर खिळले होते. थोड्या वेळाने ती मुलगी स्पष्ट दिसली आणि त्याला खात्री झाली की ती रितूच आहे. तिच्या चेहऱ्यावर नेहमीचाच गोडवा होता. रितू तिथे सियाला घरी नेण्यासाठी आली होती. सिया तिचं स्कूल सुटल्यावर बाहेर आली आणि समोर रितूला बघून लगेच खुश झाली आणि धावत तिच्याकडे गेली. मम्मा असे म्हणत तिने रितूला घट्ट मिठी मारली. रितूही आनंदाने तिला उचलून घेते आणि तिला प्रेमाने कुरवाळते. माझी चिऊ, ती लाडाने म्हणाली. सियाशी गप्पा मारत रितू तन्मयच्या समोरून कॅबमध्ये बसून निघून गेली. तन्मय तिथे स्तब्ध उभा होता. त्याच्या मनात अनेक विचार गर्दी करत होते. त्याने सियाला पाहिले होते. ती कोण होती? रितू तिची आई आहे का? पण रितूने कधीही सियाबद्दल सांगितले नाही. तो त्या दोघी गेल्या त्या दिशेने डोळे विस्फारून बघत तिथेच उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य, गोंधळ आणि काहीशी चिंता स्पष्ट दिसत होती. त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते.